तू कर, तू कर.
तर मित्रांनो, ही मारुती सुझुकीची Ciaz गाडी आहे, दोन हजार चौदा मॉडेल, जी की आहे डिझेल गाडी. ही ब्रेकडाऊन झाली होती. मी बॉश पंपला जाणाऱ्या डिझेल पाईपचा प्रेशर चेक करतोय. रिले बदलल्यावर सप्लाय मोटर चालू झाली, पण मोटर बंद का पडली हे शोधणं गरजेचं आहे. कधी कधी इलेक्ट्रिक कनेक्शन लूज होणे, कार्बन बिल्डअप किंवा मोटरमध्ये इंटरनल जाम यामुळे असं होऊ शकतं.
बस बंद करा, करा बस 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 करा बंद.
चला तर या पुढचा टेस्ट करूया.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो मी PRALHAD KUMBHAR आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, ही गाडी बघताय, आज मागचा ब्लॉग नसाल बघितला तर तुम्हाला सांगतो, ही ब्रेकडाऊन गाडी आहे. म्हणजे आपल्या गॅरेजच्या इथे जवळ थोडी गाठा बंद पडली असल्यामुळे तिला ब्रेकडाऊन करून आणली. तर हिचा फॉल्ट असा आहे, तुम्हाला सांगतो, ही जी जी फ्युल पंप मोटार आहे ती काल वर्क नव्हती करत. सप्लाय वगैरे चेक केला होता मी आणि मी आणायला गेलो गाडी तेव्हा रिले वगैरे चेक करून सप्लाय वगैरे चेक केला.
आणि टँकमध्ये जी फ्यूल पंप मोटर असते, जी की बॉश पंपपर्यंत डिझेल पोहोचवते, ती बंद पडली होती. चला तर आता ही गाडी स्कॅन करूया.
तर स्कॅन करून झाल्यानंतर पुढची प्रोसेस सांगेन. पण आजचा ब्लॉग म्हणजे कालचा ब्लॉग म्हणजे गेला मागचा ब्लॉग तुम्ही बघितला नसाल तर आता ह्या ब्लॉगचा आजची सुरुवात केली. आजचा दिवस पूर्णपणे आता ही गाडी करण्यातच जाणार आहे, कारण का हिचा होस पाईप आहे, जो डिझेल आपण टाकतो तो होस पाईप पण फाटला आहे जरासा, तो पण रिप्लेस करायला लागणार आहे. आणि फ्युल पंप मोटरची काय कंडिशन आहे, आता मगाशी मी फ्युल पंप मोटरचा जो पाईप आहे तो काढला आणि चेक केला प्रेशर, तर प्रेशर फुल आहे. आणि काल फ्युल पंप मोटर का नव्हती चालू होत, तर आपल्याला आता हे स्कॅन केल्याशिवाय समजणार नाही, डायग्नोस केल्याशिवाय समजणार नाही. तर चला तर आता डायग्नोस करतो मित्राच्या स्कॅनरनी. चला तर आलोय मित्राच्या गॅरेज जवळ. इंजिन चेक लाईट येते म्हणून तर
गाडी कुठली मुंबईची वाटतं.
अरे आपल्या ह्याच्यातली आहे देवरुखचे. बघताय आता आपला जो glow plug mode to E C M, अजून दुसरा जो आहे तो पावर पॉवर रिले आणि फ्युल पंप, असे सगळे कोड आले. बघताय आता हा फ्युल होज पाईप मी काढलाय बाहेर. बघताय कसा तो कडक झालाय आणि कडक झालाय म्हणून त्याला कसे कट्स पडलेत बघताय. गाडी खोलली आहे आणि रिले पण चेंज केलाय, फ्युल पंप रिले. जर मोटर काढायचं म्हटलं तर खूप आता मोटर ओके मध्ये चालते, तर मोटर आता मी काढत नाहीये, कारण का क्वचित कधीतरी असा गाड्यांना फॉल्ट येतो. तर आता बघूया, नवीन घेतो जरा. तर म्हणून मी रिले आणि होस पाईपच चेंज करतोय, म्हणजे एअर नको पास व्हायला. एअर पास झाल्यामुळे पण कधी कधी गाडी चालू होत नाही. आता मोटर क्वचित कधीतरी बंद होतात बहुतेक गाड्यांच्या, त्यासाठी मी टाकी नाही खोलत आहे. आता ओके मध्ये चालते, रिले पण चांगला चालतोय, पॉवर सप्लाय पण ओके मध्ये होते, मोटर पण वर्क करते बरोबर. तर आता पाईप बदलतो, रिले चेंज केलाय. पुढे काय फॉल्ट आलाच, आता मी जेव्हा स्कॅनर लावला, स्कॅनर कोड चेक केला तर थोडा प्रेशर लो दाखवतोय. कधी कधी करंट कमी गेल्यामुळे मोटर चालू पण नाही होऊ शकत किंवा हे पण होऊ शकतं, म्हणून काय केलंय मी आता होस पाईप बदलतो आणि गाडी इथून सोडतो. आणि चला तर पाईप बघूया. तर आता मित्रांनो होस पाईप बदलून झालाय, तर आता रिले पण चेंज केलाय, आता गाडी ओके मध्ये चालेल. हो, ई सी एम मधून जर पुढचं जाऊ दे, सगळं कशाला सांगू. तर आजचा ब्लॉग, आजचा दिवस असा जातोय. तर आपल्याकडे पार्ट थोडी कमी अवेलेबल आहेत, तर म्हणून आता थोडे हळूहळू आणायचेच सगळे. म्हणून मी आता इथं आलो होतो आभाराची मोटर आपले कापसाळ इथे. तर आता झालंय बसून इथेच डायरेक्ट फिट करून टाकला. आपले मित्र आहेत इथे सगळे, त्यांच्या इथे फिट करून टाकलाय. आता रिले पण चेंज केलाय. चला तर आता गाडी घेऊन जाऊया परत गॅरेजला. चला तर मित्रांनो, आता डिझेल फिल्टर काढलाय, कारण का ह्याच्या हा चोक झाल्यामुळे पण असू शकतो, थोडा वाटतोय तसा आहे बऱ्यापैकी, पण आता काय फॉल्ट नाही आहे दुसरा. तर रिले आणि डिझेल फिल्टर चेंज करतो. जो मास्टर प्रेशर आहे जो की इथं असतो. तर अशी व्हिडिओ रे. उसळ पाव काल रात्री झाली ती पावभाजी, आज आहे ती उसळ पाव. बघताय काळ्या काळ्या कढईमध्ये लाल लाल रस्सा आणि इकडे मस्तपैकी पाव मस्तपैकी मम्मीने इकडे आता भाजले आणि थोडा कॅमेरा पुसतो. तर आता खाऊया. ते गाडी कंप्लीट केली आहे मी. गाडी आता थोडे ट्रायल वगैरे मारतो जराशी आणि त्यानंतर आहेच काम आपल्याला. आता थोडं आईला जरा आणायला इथे परशुरामला. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, बघत राहा. आईला घेऊन आलो मी चिपळूणातून आणि आता बघताय देवा आपण काय बघायला आलोय, काय बघायला आलोय? अरे बोल बक्या. बघताय आता इथे कृषी प्रदर्शन आहे. चला तर आता बघूया. चला तर बघता इथला माहोल कसा आहे, पूर्ण असं बियाणं सगळं कृषीचं सगळं साहित्य किंवा हे बघता इथे कोरीव नक्षी काम सगळं मशनी बिशनी असं सगळं आहे. पण आपला इंटरेस्ट आहे तो आपल्या बैलांमध्ये. फुलझाड आहेत, फळझाड आहेत, मशिनरी आहेत खूप साऱ्या. आपला जब्या, अबे जब्या, हे आपला हे कुठं आहे बकासूर, खूपच मोठं आहे, खूपच मोठं म्हणजे खूपच मोठं, लय मोठं आहे प्रदर्शन. आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत अशा दाखवायला पण नको. बघा आवळा बिवळा सगळं सगळं बिवळा आहे सगळं, मशिनरी बिशनरी आहे सगळ्या. चला तर मग आपला मेन विषय बघूया, मेन विषय मेन मशीन. तर मित्रांनो आपण आलेलो आहोत आणि इथे आहे तो आहे बघा बॉडी आणि भारत एक नंबर असा भारत आणि बनशा. चान मचान मित्रांनो, मचान पण बनवले इथे. तर मग केवढं आहे बघा रेडा, हिंद केसरी गजेंद्र रेडा. सावकार बघा कसा अंगावर येतोय. हा बघा कशी पुसकी देतोय.
चल पुढे येतो, चल.
सर्जा चार वर्षे सहा महिन्याचा कसला आहे बघा, तोंडच बघा केवढं आहे त्याचं. प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारच्या गाई, बैल, म्हशी. अरे हा झोपलाय बघ कसा निवांत, एकदम निवांत. युवराज, युवराजासारखा झोपला एकदम.
शिंगवून केवढी आहे.
बघ केवढीशी आहेत बघ, एकदम मस्त, एकदम तेल बिल लावून आणले नाही. राजा बघ, बघ देवा कसा वाटतंय हे, देवा एकदम फुल खुश. बघ हा बघ कोण आहे, बसतोयस? हे चल बसवतो राज. हे उंट जगातील सर्वात बुटकी म्हैस, केवढीशी आहे बघा ती, चार फूट पण नसेल, तीन फुटाची आहे उंची. देवा तुला घेऊ ना, घेऊ ना, बघ केवढीशी आहे, घेऊन जाऊया. ए घेऊन जाऊया काय, घेऊन जाऊया. कसा बघतोय बघ. जा बघ, जा तिला पकड जा, यातून जा, मधून जा, इथून <laughs> चल जाऊया, चल.
चल चल नंदी बाहेर चल, पुढे चल.
कसला आहे बघ. खुश खुश ना. तर मित्रांनो मस्तपैकी असं बघून झालेलं आहे प्रदर्शन. चिपळूणात आलो होतो कामानिमित्त रेल्वे स्टेशनला, आता प्रदर्शन पण बघून निघालेलं आहे. कसं होतं अभि?
मस्त.
एक नंबर. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रत्येक प्रकारच्या, म्हणजे टाइम नव्हता एवढा बघायला, पण गडबडीत सगळं तुम्हाला पण दाखवलंय आणि मी पण बघितलंय. आणि देवा पण एकदम आपला खुश झालाय. चला तर मग आता घरी जाऊया, अजून पुढे काम आहेत भरपूर. तर आय हाय आई कंटाळली, आई एवढी रागवले ना माझ्यावर, मरणाची रागवले, कारण का भरपूर उशीर झाला आणि यायला पण आणि प्रदर्शन बघायला पण, आणि रेल्वे स्टेशन बरोबर पण खूप थांबलो होतो. देवा कसं होतं? देवा एकदम फुल भारावून गेलाय. देवा बोलतो काय एक नंबर होतो.
बैल कसा होता?
बैल कसा होता? बैल ती म्हैस कशी होती? म्हैस देवासारखी होती. <laughs> मित्रांनो हे बघताय, हा आहे तो बॅलन्स रॉड, हा बुश एक, हा एक बुश, आणि पाटी जे आपल्या लोरामला कनेक्ट असतात ते, हे दोन बुश आणि इकडे दोन बुश, ते चेंज करायचे आहेत. खालून हालत बघताय, पूर्ण ऑइल सील वगैरे लिकेज आहे, पण या लाखाकडे पैसा नाही. चला तर मग काम करूया. मित्रांनो पव्याचे बॅलन्स रॉड तर काय निघाले नाहीच. बॅलन्स रॉडचे नट होते, ती आपण चप्पल म्हणतो राईट साईडची, ती पूर्ण गंजली होती, त्यामुळे तिचा नट एक सगळे बाकीचे निघाले, फक्त एक नटाने पूर्ण त्रास दिलाय, तर तो निघालाच नाही. तर आता सात वाजलेत, कीर्तनाला पण जायचंय. तर पव्याला मी घरी सोडायला इथे वाळपाट्यावर जात होतो, कारण का पव्याची गाडी तिकडे आहे. मग आता जाता जाता बोलला, अभिला बोलला पाणीपुरी खाणार का, शेवपुरी, म्हणून शेवपुरी खायला थांबलेला आहे. शेवपुरी खाऊया आणि जाऊया. खूप दमलोय, अंग पूर्ण असं दुखतंय. बघितलं पूर्ण ब्लॉग आज काय काय केलंय मी, आणि बहुतेक सीन दाखवले नाही मी. तर आता ब्लॉग एंड करायचा टाइम आलाय, पण आता पाणीपुरी खातो आणि कीर्तनाला जाते जाईपर्यंत तरी ठेवतो. चला बघा आता पुढे.
कुठली?